नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील पदाधिकारीसह कार्यकर्त्यांची माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत झाली आढावा बैठक. धुळे तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आज महत्त्वपूर्ण बैठक धुळ्यात पार पडली. दरम्यान बैठकीत जिल्ह्यासह तालुक्यातील विविध विकास कामाबाबत आढावा घेण्यात आला. बैठकीत माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या पक्षप्रवेशाबाबत देखील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या आपल्या भूमिका मांडल्या. त्यात काही पदाधिकाऱ्यांनी कुणाल बाबा पाटील यांना भारतीय जनता पार्टीत जाण्याबाबत विचार करावा अशा देखील बैठकीत सूचना केल्या. बैठकीत आपले विचार मांडताना माजी आमदार कुणाल बाबा पाटील म्हणाले की, खासदार राहुल गांधींनी माझ्यावर विश्वास दाखवून भारत जोडो यात्रा आणि राज्य पातळीवरील जबाबदाऱ्या दिल्या, त्या माझ्यासाठी मोठा सन्मान आहेत. त्यांच्या नेतृत्वाबाबत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. या विधानातून कुणाल पाटील यांनी बैठकीत उपस्थित पदाधिकारीसह कार्यकर्त्यांना गोंधळात टाकलेले असून येणाऱ्या काळात माजी आमदार कुणाल पाटील हे कोणत्या निर्णय घेतील याकडे आता सर्वच पदाधिकारीसह कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहेत. दरम्यान आजच्या या आढावा बैठकीत कार्यकर्तेसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्यासमोर आजच्या या बैठकीकरता उपस्थित झालेले सर्व गावागावातून आलेले सर्व सरपंच, सर्व सोसायटीचे सदस्य, चेअरमन, गावातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जे अगदी शेवटच्या टोकापर्यंत मला दिसतंय की प्रत्येक जण या ठिकाणी जमलेला प्रमुख आहे. म्हणजे अगदी चाळीसाव्या लाईनमध्ये विकासाने बसले आपले, मागच्या एकदम शेवटच्या लाईनमध्ये शरद भाऊ आपला कमिटीचे सरपंच बसले. त्यामुळे प्रत्येक जण या ठिकाणी जो जमला आहे तो अगदी तोला मोलाचा, ज्याची प्रत्येकाची काही ना काही ताकद आहे, जो त्या गावामध्ये आपल्याला नाही काही जास्त चाळीस पन्नास साठ टक्के लोक देऊ शकतो, अशा प्रकारचा त्या ठिकाणी जमलेला प्रत्येक अत्यंत महत्वाचा महत्वाचा कार्यकर्ता, जमलेल्या सर्व माझ्या पत्नी, तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, खूप चांगली भाषणं या ठिकाणी होत होती आणि मला खालून बरेच जण इशारे करत होते की तुम्ही लवकर बोलावा, गरम होईल आहे. त्यामुळे मी म्हटलं बा आवडतं घ्या आणि आपण लवकर जेवढ्या लवकर आपला मेळावा आपण ते अपेक्षित घेऊ. आणि आपण सर्वजण अत्यंत ताकदीने ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षामध्ये जवान ग्रुपमध्ये आणि आपल्या सर्वांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहिला, त्याच ताकदीने आपण सर्व उभे राहू आणि.